सध्या इंस्टाला ट्रेंडिंग असं एक शॉप आहे, ते म्हणजे तुम्ही बघू शकता होम लाईफ होलसेल आणि रिटेल.
हजार रुपयात हे पाच प्रोडक्ट येतात. हा ड्रायर येतो, हा क्रिम्पर येतो, स्ट्रेटनिंग प्लस कर्ल मशीन येते, हा स्ट्रेटनिंग कॉम्ब आहे आणि हा एक ट्रिमर येतो. असे हे पाच प्रोडक्ट तुम्हाला फक्त हजार रुपयात मिळतात. तसंच आपल्याकडे ड्रोन देखील मिळतात. खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, चार पाच प्रकारच्या व्हरायटीज येतात आपल्याकडे ड्रोनमध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही खूप छान असाल. तर मी सचिन वैद्य आपलं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो अलिबागमध्ये आणि सध्या इंस्टाला ट्रेंडिंग असं एक शॉप आहे, ते म्हणजे तुम्ही बघू शकता होम लाईफ होलसेल आणि retail daily use appliance product. तर मित्रांनो, हे सध्या चॅनलला तुम्ही खूप बघता की इथे नवीन नवीन ऑफर चालू असतात. तर मी तुम्हाला आज इथे घेऊन आलो आहे आणि इथे आपण जाऊन बघूया की इथे कोणकोणते प्रोडक्ट भेटतात. तर आपण ते जाऊया आणि बघूया. तर मग चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, आता आपण शॉपमध्ये आलेलो आहोत, त्यांच्याशी बोलून घेऊया. तुझं नाव काय होतं आणि हे शॉप आपलं जे आहे ते कुठे आहे म्हणजे एक्झॅक्ट?
अभिषेक साखरकर. हे अलिबाग पेन बायपास रोड चेतकचं शोरूम आहे, बरोबर त्या चेतकच्या शोरूमच्या समोर.
हां, ओके. आणि हे कधी ओपन झालं आहे म्हणजे शॉप?
हे आता जवळपास आता पाच महिने होतील, पंधरा तारखेला पाच महिने होतील, पंधरा मार्चला बरोबर आपण चालू केलेलं.
इंस्टाग्रामला तर सध्या हे फेमस शॉप आहे, म्हणजे जाऊ तिथे यांची रील चालू असते. तर आपण विचारून घेऊया की यांच्या काही ऑफर विफर आहे का, काही ऑफर वगैरे आहे का?
आता सध्या रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधनची ऑफर आहे आपल्याकडे.
ओके
जसं की हे दोन स्मार्ट वॉच आहेत, हे दोन स्मार्ट वॉच घेतलात की त्यावर हा एअरपॉड फ्री येते. हे सर्व तुम्हाला मिळणार आहे फक्त हजार रुपये.
ओके, अच्छा
हा झाला सेवन स्ट्रॅप वॉच, ज्याची मार्केट किंमत असेल एक जवळपास हजार रुपयाच्या आसपास, तो आपण सहाशेला विकतोय.
अच्छा,
हे सात स्ट्रॅप वॉच प्लस हा वायरलेस चार्जर, एवढं सर्व तुम्हाला मिळणार आहे फक्त सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला.
आणि बऱ्याच अशा वॉचेस आहेत, बघू शकता तुम्ही, लेडीजसाठी कॉम्बो आहे ज्याच्यामध्ये ज्वेलरी टाईप येतात हे असे सर्व. तसंच हे ब्युटी कॉम्बोची पण एक ऑफर आहे, जे हजार रुपयात येते तुम्हाला. हजार रुपयात हे पाच प्रोडक्ट येतात. हा ड्रायर येतो, हा क्रिम्पर येतो, स्ट्रेटनिंग प्लस कर्ल मशीन येते, हा स्ट्रेटनिंग कॉम्ब आहे आणि हा एक ट्रिमर येतो. असे हे पाच प्रोडक्ट तुम्हाला फक्त हजार रुपयात मिळतात. प्लस आपल्याकडे अजून एक आता सध्या खूप जास्ती ट्रेंडिंग होती ही क्लिनिंग गन. याच्यामध्ये तुम्ही डुअल बॅटरी येते, त्याने तुम्ही आपली कार किंवा बाईक वॉश करू शकता. ते तुम्हाला फक्त पंधराशे रुपयात येते, जे मार्केटमध्ये आता जवळपास दोन हजार ते सत्तावीसशे रुपये डुअल बॅटरीची किंमत आहे, ती आपण फक्त पंधराशे रुपयात देतो आहे. तसंच आपल्याकडे ड्रोन देखील मिळतात. खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, चार पाच प्रकारच्या व्हरायटीज येतात आपल्याकडे ड्रोनमध्ये. तर तुम्ही ड्रोन घेण्यासाठी पण इथे नक्की व्हिजिट करू शकता.
प्लस हा एक ॲक्शन कॅमेरा येतो ज्याची प्राईस फक्त सतराशे रुपये आहे. मार्केटमध्ये हा तुम्हाला दोन हजार बावीसशे या रेटला मिळतो, बट आपण फक्त सतराशे रुपयाला सेल करतोय. बघू शकता तुम्ही, हा असा कॅमेरा येणार आहे, वेगवेगळे प्रकारचे माउंट्स येणार आहे, युजर मॅन्युअल येईल यात. तुम्हाला क्लॅरिटी दाखवतो साधारण मी. तसंच लहान मुलांसाठी टॉयज देखील आहेत, रिमोट कंट्रोल कार्स आहेत, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीजच्या. ही लॅम्बॉर्गिनी आहे मोठी अशी. ओके, हा आर सी ट्रक आहे, हा पूर्ण तुम्हाला स्टील बॉडीमध्ये येणार, मेटल बॉडीमध्ये. परत ही एक कार आहे रिमोट कंट्रोलवर चालणारी, जे सी बी आहे. असे बरेच लहान मुलांचे देखील टॉयस आहेत आपल्याकडे.
जर इथे यायचं असेल तर कसं यायला लागेल?
एकदम सोपं आहे, म्हणजे अलिबाग पेन बायपास रोड वरून तुम्ही अलिबागच्या दिशेने आलात की जिओचं पेट्रोल पंप लागेल. जिओच्या पेट्रोल पंप पुढे आलात की एक चेतकचं शोरूम आहे, बरोबर त्याच्या अपोजिट आहे. आणि तरी तुम्हाला काही त्रास होतील होत असेल शोधायला तर तुम्ही गुगल मॅपवर अल home life traders Alibag search करू शकता, तुम्हाला मिळून जाईल. मोबाईल नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकू, तुम्ही तिथून बघून घ्या. तसंच आपल्याकडे प्रत्येक सीझन वाईज आपल्याकडे ऑफर्स देखील असतात. आता जसं गणपती येईल, गणपतीसाठी पण आपण काही नवीन प्रोडक्ट्स आणू, त्यासाठी आपलं इंस्टाग्राम पे पेज आहे Alibag underscore H L T, तर त्यावर तुम्हाला त्या ऑफर्स बघायला मिळतील.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असालच, एकदम ऑफर लागलेलीच आहे रक्षाबंधनची. लवकरात लवकर तुम्ही लवकर या आणि घेऊन टाका सगळं. तर मग चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेपर्यंत गुड बाय.